दिवाळी फराळात चिवड्यानंतर करायला एकदम सोपा, झटपट होणारा आणि अगदी महिनोन महिने टिकणारा दुसरा कुठला पदार्थ असेल ना तर ती म्हणजे ही शेव. तर आज आपण हीच मस्त अशी खमंग कुरकुरीत शेव करतोय, तीही 1/2 kg च्या परफेक्ट प्रमाणात. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मिक्सर जारमध्ये 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे जिरे, 1.5 चमचा ओवा, थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. आता ह्या सगळ्याचा व्यवस्थित असा अर्क काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे 1/2 kg बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ शक्यतो आपल्याला विकतचं वापरायचं आहे. बेसन पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं म्हणजे ते हलकं होतं आणि त्यामुळे शेव खुसखुशीत होते. आता यात 1 वाटी तांदळाचं पीठ सुद्धा चाळून टाकायचं. त्यानंतर 1.5 चमचा कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं. हे मोहन पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. त्यानंतर यात काही मसाले टाकायचे, ज्यामध्ये इथे मी 1/4 चमचा हळद, 3 चमचे लाल तिखट, 2 ते 3 चिमूट हिंग, चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं. सर्व मसाले सुद्धा पुन्हा एकजीव करून घ्यायचे पिठात. त्यानंतर सुरुवातीला आपण जे पाणी तयार करून ठेवलं होतं लसूण, ओवा आणि जिऱ्याचं, ते टाकायचं. थोडंसं पाणी टाकायचं जास्तीचं आणि अशा पद्धतीने लवचिक असं सेमी सॉफ्ट पद्धतीचं पीठ भिजवून घ्यायचं. तयार पीठ लगेचच तेल लावलेल्या सोऱ्यात भरून घ्यायचं. पीठ भरताना घट्ट भरायचं म्हणजे शेवमध्ये मध्ये तुटत नाही. आता ही शेव मीडियम फ्लेमवर मीडियम गरम तेलात मस्त अशा सोनेरी रंगावर तळून घ्यायची. तेलातले बुडबुडे कमी झाले की शेव काढून घ्यायची. तर तयार आहे आपली एकदम मस्त अशी दिवाळी फराळ विशेष खमंग कुरकुरीत तिखट शेव. ह्या शेवेची डिटेल रेसिपी चॅनलवर अपलोड आहे, तेव्हा चॅनलला नक्की भेट द्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.